बाळासाहेब पाटील जवळजवळ 500 कोटी इथं निधी आणला. आज मसूरमध्ये जर विचार केला फक्त मसूरचा 44 कोटी निधी आणला. मसूरमध्ये पोलीस स्टेशन झालं, जलजीवनचं काम झालं, रस्त्याची कामं झाली, पुलाची कामं झाली.
कारण उत्तर काटे की टक्कर हो जाएगी, परिवर्तन व्हावं ही आमची सुद्धा इच्छा आहे. कारण तुम्ही 25 वर्षात काय केलं काय केलं ते दाखवा आधी आणि मग उभं राहावा.
एकच उत्तर, बाळासाहेब पाटील. एखादी विहीर खाण्याचं आपल्या 2 वर्ष लागतील विहीर खांदायला. इथं पाणी कुठनं 25 किलोमीटर पाणी आणले त्यांनी. टप्प्याटप्प्याने पाणी चाललं सगळीकडे. 15 वर्ष टॅक करून ते पाणी आणले.
बाळासाहेब पाटील. त्यांनी काय केलं नसतं तर त्यांना निवडून जनतेने दिलं नसतं ना ते 5 टर्म.
मनोजदादा घोरपडे येतील असा अंदाज आहे.
नेतृत्व चांगलं आहे ना, कामं केली भरपूर, कामं घेऊन गेले. काय त्यांचा फंड काय त्यांनी माघारी घालवलं नाही.
घासाघाशी होणार, हां तसं होणार, काटाव पास होणार, ग्रामपंचायत गत होईल.
यावेळेला भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून येणार.
फाईट होईल चांगली, बीजेपी सीट येईल.
येण्याची शक्यता 90% तर दर्शवते.
नवीन काहीतरी लागत असते प्रत्येक वेळेला, त्याच्यामुळे बदल हा अपेक्षित आहे या वेळेला. 100%.
बाळासाहेब पाटलांचं काम चांगलं आहे, त्यामुळे बाळासाहेब पाटील येणार.
ते 100% 100% येणार.
काही लोक म्हणतात इथं परिवर्तन होईल यावेळी.
काय सुद्धा होत नाही, पण काय सुद्धा होत नाही. आपली तुतारी वाजणार का तर वाजणारच.
बाळासाहेबांनी ह्या आमच्या भागात भरपूर काम केलेले आहे आणि असे निष्ठावंत आहेत साहेब की खूप सर्वसाधारण सर्वसामान्य माणूस जरी गेला तरी कधी सुद्धा त्या माणसाला कधी साहेब काय म्हणत नाही.
कारण उत्तरचं एकच उत्तर आमचं कायम असतं, बाळासाहेब पाटील. विकास कामावर भर असतो सगळ्यात जास्त त्यांचा, आश्वासनं त्यांच्यापाशी चालत नाही.
एकच साहेब, आमदार साहेब.
कुठले साहेब?
बाळासाहेब.
बाळासाहेब पाटील.
बाळासाहेब पाटील येतील?
हो.
का असं का वाटतंय?
वाटतंय नाही, आता 6व्या 7व्या वेळेला तेच येणार.
शिवरायांचा मावळा गद्दारी सहन करणार नाही. गद्दारांना जो अधिकारी आहे का नाही भाजपची उभी, यांना रायगडाचं टकमक टोक दाखवणार. कुठलं टकमक टोक.
विहीर दिल्या, पाण्याची टाकी दिल्या, पाईपलाईन दिल्या, सगळं आमदारांनी दिलं. समाज मंदिर आहे, शाळा आहे, सगळं आहे.
नमस्कार, मी चेतन सावंत. Special गोष्टच्या आखाडा विधानसभेचा या निवडणूक स्पेशल कार्यक्रमात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण कराड उत्तर या विधानसभा मतदारसंघ क्षेत्रातील मसूर या गावामध्ये आलेलो आहोत आणि मसूर गावातील मतदार राजांचा नेमका कौल काय किंवा मतदार राजांच्या मनातील नेमका आमदार कोण, ह्या गोष्टींचा आपण या ठिकाणी आढावा घेणार आहोत. या ठिकाणी 5 वेळचे आमदार आणि कॅबिनेट मंत्री, मागच्या महाविकास आघाडी सरकारच्या काळात कॅबिनेट मंत्रीपद भूषवलेले आमदार बाळासाहेब पाटील हे महाविकास आघाडीकडून आहेत, तर त्यांच्या विरोधामध्ये महायुतीकडून मनोज घोरपडे हे उमेदवार आहेत. तर नेमकं लोकांना काय वाटतंय, लोकांच्या मनात काय आहे हे आपण मसूरकरांकडून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. हो नमस्कार, कुठले तुम्ही? इथलेच का?
हा.
इथलेच का तुम्ही? बरं, काय यंदा आता विधानसभेच्या निवडणुकीने जोर घेतलाय चांगला, कराड उत्तरचं काय वातावरण म्हणतंय?
बोला. कराड उत्तर काटे की टक्कर हो जाएगी.
फाईट होईल, चुरस आहे चांगली.
फाइट.
काय वाटतंय तुम्हाला?
पिछला नहीं हुआ था, लेकिन इस बार ऐसा जरूर होगा.
इस बार हो जाएगा, बर, फाईट हो जाएगा.
जरूर हो जाएगा.
काय वाटतंय तुम्हाला?
ह्या वेळेला भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून येणार.
बीजेपीचा यावेळेला निवडून येईल, म्हणजे परिवर्तन होईल वाटतंय यावेळेला.
परिवर्तन होणार.
बर, का असं का वाटतंय?
परिवर्तन.
कराड उत्तरमध्ये परिवर्तन व्हावं ही आमची सुद्धा इच्छा आहे.
बर,
कारण तुम्ही 25 वर्षात काय केलं, काय केलं ते दाखवा आधी आणि मग उभं राहावा.
त्यामुळे यंदा परिवर्तन व्हावे अशी तुमची इच्छा आहे.
माझी मनापासून इच्छा आहे, म्हणजे आमच्या घराच्या सर्वांची इच्छा आहे.
बर, तुमचं गाव कोणतं?
मसूरच.
मसूरच. राज्यात विधानसभा निवडणुकीचा प्रचार पण अंतिम टप्प्यात येतोय, तर कराड उत्तर मध्ये काय होईल वाटतंय?
बाळासाहेब पाटील.
बाळासाहेब पाटील येतील, पण आता काय विरोधक म्हणतात की यावेळेला खूप फाईट होईल आणि परिवर्तन होईल.
भ्रम आहे नुसता, वाळवंटातील ओयासीस आहे फक्त.
बर,
भुई धरून असणारा व्यक्ती म्हणजे बाळासाहेब पाटील. हे नुसतं चित्र दिसतंय, प्रत्यक्षात बाळासाहेब पाटील.
पुन्हा एकदा परत बाळासाहेब पाटीलच इथं आमदार होतील वाटतंय.
Six fix.
Fix fix fix, म्हणजे सहाव्यांदा आमदार होतील असं वाटतं तुम्हाला.
Yes. हो.
काय सांगाल तुम्ही?
100%.
100% का वाटतंय?
का त्यांचं कार्य आहे, विकास आहे.
विरोधक म्हणतात 25 वर्षात काय केलं त्यांनी,
25 वर्षात काय केलं? या जवळजवळ 500 कोटी इथं निधी आणला. आज मसूरमध्ये जर विचार केला फक्त मसूरचा 44 कोटी निधी आणला. मसूरमध्ये पोलीस स्टेशन झालं, जलजीवनचं काम झालं, रस्त्याची कामं झाली, पुलाची कामं झाली. मग आणखी काय पाहिजे सांगा की?
त्यामुळे विकास, बर,
आणि संपर्क आहे त्यांचा, संपर्क आहे, रोज ते भेटते, रोज जनता दरबार भरवला जातो. आणखी काय पाहिजे? काय अपेक्षा आहे एका आमदाराकडून सांगा की तुम्ही?
विकासाच्या जोरावर तेच पुन्हा आमदार होतील असं वाटतं.
विकासाच्या जोरावर 100% होणार.
काय वाटतंय?
100% बाळासाहेब पाटील.
बाळासाहेब पाटील का असं का वाटतंय?
त्यांचा विकास आहे, त्यांनी मतदानासाठी काम केलेलं आहे.
नमस्कार, इथलेच का तुम्ही?
इथले.
तर काय वाटतंय कराड उत्तरला यंदा?
एकच उत्तर, बाळासाहेब पाटील.
बाळासाहेब पाटील.
पाटील.
बर, पण आता विरोधकांनी तर सगळे एकत्र येत आव्हान निर्माण केले असं वाटत नाही का तुम्हाला?
बरेच आहे असे, बरेच आहे जे आव्हान साहेबांनी पेलून लावलेत.
बर.
हे काही नवीन नाही ते विरोधक.
मग काय अडचण वाटत नाही तुम्हाला?
यांची हॅट्रिक होणार आहे पडण्याच्या, साहेब साहेब षटकार मारणार आहे विजयाचा.
बर, का हा विश्वास का वाटतोय तुम्हाला?
त्यांच्या कुठला डाग आहे आता त्यांच्या भ्रष्टाचाराचा? बाळासाहेब पाटलांच्यावर कुठला डाग आहे? तुम्ही एक आरोप दाखवा त्यांच्यावर आहे का? का त्यांनी खून केला आहे का? कुणाचं काय पैसे हे केलेत का?
पण विरोधक तर म्हणतात 25 वर्षात काय केलं त्यांनी?
विकास एवढा पाणी आणलंय का? आता आलेली गोष्ट आहे का ही सगळी? ही लगेच आलंय का? एखादी विहीर खाण्याचं आपल्या दोन वर्ष लागतील विहीर खांदायला. इथं पाणी कुठनं? 25 किलोमीटर पाणी आणलंय त्यांनी. टप्प्याटप्प्याने पाणी चाललंय सगळीकडं. काय का ही 2 वर्ष झाले का पाणी लगेच? इथं जे पाणी आलंय हे दोन दोन वर्ष झालंय का? गेल्या गेला त्याग करून साहेबांनी 15 वर्ष त्याग करून ते पाणी आणले सगळं ती.
त्यामुळे विकासाच्या जोरावर पुन्हा एकदा साहेब.
विकासाच्या जोरावर येणार ही साहेब आव्हान पिलून लावणार लावणार आहे आणि यांना हेच विरोधक आहेत. ही सगळी लबाडांची टोळी आहे.
बर बर, त्यामुळे बाळासाहेब पाटील येतील.
पाटील शाश्वत.
काय वाटतंय तुम्हाला?
बाळासाहेब पाटील.
का?
का म्हणजे काम आहे त्यांची. विरोधक आज बोलतात तू आम्ही काय केलं, मग 5 वर्ष जर त्यांनी काय केलं नसतं तर त्यांना निवडून जनतेने दिलं नसतं ना ते 5 टर्म.
कोरोना काळात हे कुठं होते विचारा.
विचारा ना. आणि हे विरोधक बोलतेत, बोलणाऱ्याला काय बोलायचं आहे नुसतं. काम कधी त्यांनी केलंय का? बरं करू म्हणतेत, केलंय का त्यांनी? त्यांनी प्रत्यक्ष केलं या. आज कारखान्याच्या माध्यमातून असेल, ऊस असतील शेतकऱ्यांच्या अडीअडचणी असतील, पाण्याचं तर एकूण पिढी साहेबांनी त्यावेळेला कॅनल नेलेला, एक्सप्रेस हा कॅनल होता ॲक्च्युली, पण ते ओपन करून शेतकऱ्यांचे जो आज मसूर भागातली पूर्व भागातली जी गावं होती ती कोरडवाहू होती. ॲक्च्युली साहेबांच्यामुळेच ती पाणी आलं ना तिथं.
बर,
पिढी साहेबांनी ती अजितदादा उपमुख्यमंत्री असताना पाण्याचं उद्घाटन केलं. आज कॅनलच्या ह्याच्यामुळं बरीच माणसं तिथली सुधारली किंवा त्या गावातल्या माणसांचा विकास झाला, पोरांचा किंवा त्यांच्या शेतीतनं जे उत्पादन आलं त्यातून
म्हणजे पाण्याच्या योजनांमुळे पण इथला शेतकरी त्यांच्या मागे उभा राहिला असं तुम्हाला वाटतंय?
हा सुखी झाल्या. बरोबर आहे, 100%.
तर काका हाय की घेतोय त्यांची बी घेतोय. मसूरचेच का तुम्ही?
हो.
तर काय आता कराड उत्तरकड पण सगळ्या राज्याचं लक्ष लागलं की उत्तरमध्ये काय होईल, तर काय होईल यंदा कराड उत्तर?
घासून होईल असं वाटतंय.
फाईट होईल, चुरस होईल वाटतंय का?
घासून, हो, जबरदस्त. हो.
असं का वाटतंय?
नाही, आता दोन्ही उमेदवारांची बघता तयारी बघता असं वाटतंय.
बर, मग तयारी दोन्हीकडून जोरात आहे, त्यामुळे घासून होईल वाटतंय यावेळी.
जोरात जोरात आहे. हो हो हो.
काय वाटतंय काका तुम्हाला कराड उत्तर
मनोजदादा घोरपडे येतील असा अंदाज आहे.
म्हणजे यंदा परिवर्तन होईल असं वाटतंय?
हो हो, परिवर्तन होईल.
बर, का असं का वाटतंय?
त्याचे मनोजदादाचे घोरपडेचे हेच आहे ना, आता जोर जोरात जोरात आहे चांगला.
म्हणजे त्यांचा जोर वाटतोय, हवा वाटते त्यांची, त्यामुळे यंदा मनोज दादा परिवर्तन करतील असं वाटतंय तुम्हाला?
जोर आहे, हवा वाटते. गोर करतील करतील करतील.
बर, काय होईल यंदा?
यंदा बघूया आता काय होईल ती, काय सांगता येते तसं.
तुम्ही काय घातलाय की तुतारी माणूस तुतारी वाजवणार.
हो. हो. हो हो.
बाळासाहेब पाटलांचे समर्थक दिसताय तुम्ही.
होय हो.
येतील का बाळासाहेब पाटील?
येणार की.
येणार?
हो.
पण आता हे म्हणतायत की यंदा परिवर्तन होईल एक.
आता बघूया काय होते ती, कळतेच की. नेतृत्व चांगलं आहे ना, कामं केलीत भरपूर. कामं घेऊन गेले काय त्यांचा फंड काय त्यांनी माघारी घालवलं नाही, असं बी ऐकायला मिळते. मग काय सांगायचं याच्या पलीकडे?
मग बाळासाहेब पाटील येतील वाटते तुम्हाला?
हो, आम्ही तर मनापासून प्रचार करतोय.
बर.
हो.
किती वय आहे आता तुमचं?
माझं आहे 60-70.
बर, प्रचार करताय तुम्ही जोरात. काय वाटतंय, काय होईल?
तेच की घासाघाशी होणार.
बर.
हा, तसं होणार, काटाव पास होणार.
कोण पास होणार काटावर?
दोघापैकी कोणी पण.
एवढी जोरात फाईट?
एवढे जोरात फाईट.
बर.
ग्रामपंचायत घेत होईल.
एवढी जोरात होईल?
हा.
काय आता यंदा कराड उत्तरकड सगळ्या पश्चिम महाराष्ट्राचं नव्हे तर राज्याचं लक्ष लागले. काय यंदा काय म्हणतंय कराड उत्तरचं वातावरण?
काय नाही, 19-20 चालणार सगळं.
बर.
घासून चालणार सगळं.
घासून होणार, फाईट होईल एकदम.
हा, होणार की.
तरी बी जोर कोणाचा वाटतोय?
अजून तर काय एवढं बैठ नाही, पण घासून चालणार एवढं नक्की.
घासून चालणार म्हणजे फाईट होईल.
हा, होणार नक्की.
काय वाटतं?
फाईट होईल चांगली.
फाईट होईल चांगली.
बीजेपी सीट येईल.
येईल वाटतंय तुम्हाला?
येण्याची शक्यता 90% तर दर्शवत आहे.
बर, का असं का वाटतं?
तरुण मतदारसंघ तर आहे त्यांच्या बाजूने, बाकीचे जुने आहे ते जुन्याच्या बाजूने.
म्हणजे यंदा परिवर्तन होईल वाटतंय इथं कराड?
90% तर वाटतंय, असं आहे. 90% तर वाटतंय, कारण प्रचारावरून ह्याच्यावरून सगळ्या गोष्टीवरून वाटत. हा, जोर आहे बिलकुल. आणि तरुण जो गट आहे तो जोरमध्ये आहे सगळा.
उत्तरमध्ये काय होईल वाटतंय?
बदल.
परिवर्तन होईल वाटतंय?
100%.
असं का वाटतंय?
लोकांना नवीन काहीतरी लागत असते प्रत्येक वेळेला, त्याच्यामुळे बदल हा अपेक्षित आहे या वेळेला.
त्यामुळे परिवर्तन होईल.
100%.
काय वाटते तुम्हाला?
नाही, बदल नाही. बाळासाहेब पाटलांचं काम चांगलं आहे, त्यामुळे बाळासाहेब पाटील देणार आहे.
बर. बाळासाहेब पाटील, पण ते म्हणतायत लोकांना नवीन लागतंय, काहीतरी परिवर्तन लागतंय.
आजकाल ते पोरांना ते लागतंय सगळं असं.
बर, बाळासाहेब पाटील
बाटलं एक नंबर काम आहे बाळासाहेब.
निवडणुकीत काय होईल वाटतंय?
यंदा प्रत्येक यंदा आपलेच उमेदवार आहेत बाळासाहेब पाटील.
बर, बाळासाहेब पाटील येतील असं तुम्हाला वाटतंय?
वाटते ना, 100%, 100% येणार.
आता काही लोक म्हणतात इथं परिवर्तन होईल यावेळी.
काही सुद्धा होत नाही, काही सुद्धा होत नाही.
कमळ फुलणार.
आपली तुतारी वाजणार का तर वाजणारच.
बर, काय तुम्ही हे समर्थकच?
समर्थक आहे.
काय वाटतं तुम्हाला?
बाळासाहेबांनी ह्या आमच्या भागात भरपूर काम केलेलं आहे आणि असे निष्ठावंत आहेत साहेब की सर्वसाधारण सर्वसामान्य माणूस जरी गेला तरी कधी सुद्धा त्या माणसाला कधी साहेब काय म्हणत नाहीत. आणि ह्या भागात एवढं साहेबांनी जी काम केले ही कुठलाही माणूस करू शकत नाही. शरद पवार पार्टीचे ते एकमेव हे आहेत.
बाळासाहेब
बाळासाहेब पाटीलच निवडून येणार. एक परिवर्तन काही सुद्धा होणार नाही.
बाळासाहेब पाटील.
का असं का वाटतंय?
इथली परंपराच आहे कराड उत्तरची.
बर, पण आता म्हणतात परंपरा मोडीत निघू शकते किंवा काय?
निघू शकते पण निघणार नाही ना.
बर.
बाळासाहेब पाटलाशिवाय कराड उत्तरचं एकच उत्तर आमचं कायम असतंय, बाळासाहेब पाटील.
बर, मग बाळासाहेब पाटील.
बाळासाहेब पाटील 100% निवडून येणार का? तर त्यांचे विकास काम भरपूर असतात, जनसंपर्क असतोय, लहान लहान कार्यकर्त्यांना सुद्धा त्यांनी प्रेमाने वागणूक असते त्यांची. विकास कामावर भर असतो सगळ्यात जास्त त्यांचा. आश्वासनं त्यांच्यापाशी चालत नाहीत. काय असेल ते विकास कामावरच्या वेळेस बदल काय होणार नाही 100%.
ठीक. इथलेच का तुम्ही?
हो, इथले मसूरच खुद्द.
बरं, काय यंदा कराड उत्तर मध्ये काय होईल?
एकच साहेब, आमदार साहेब.
कुठले साहेब पण?
बाळासाहेब.
बाळासाहेब. बाळासाहेब पुन्हा येतील निवडून? आपण लोक म्हणतात परिवर्तन होईल, काय काय जण म्हणतात नाही.
आम्ही जेवढं बोललोय तेवढंच.
कराड उत्तर मध्ये
बाळासाहेब पाटील.
बाळासाहेब पाटील येतील. काय काय जण म्हणतात परिवर्तन होईल इथं किंवा काय?
काय सांगता येत नाही तसं.
बाळासाहेब पाटील येतील असं वाटतं.
हो.
म्हणतंय यंदा बाळासाहेब पाटील का मनोज घोरपडे?
बाळासाहेब पाटील.
बाळासाहेब पाटील येतील?
हो.
का असं का वाटतंय?
वाटतंय नाही, आता सहाव्या सातव्या वेळेला तेच येणार.
पण आता विरोधक म्हणतात यंदा परिवर्तन होईल, 25 वर्ष काही कामं
परिवर्तन होईल असं वाटतंय, पण काय सांगता येत नाही.
बर.
कारण मनोज घोरपडे दोन वेळेला उभे राहिले, दोन वेळेला आले नाहीत, त्यामुळं त्या हिशेबावर आत्ता बी असं वाटतंय.
काय वाटतंय आता?
आमदार बाळासाहेब पाटील येतील म्हणून.
बाळासाहेब पाटील येतील. काय वाटतंय काका तुम्हाला?
मी कार्यकर्ताच आहे.
तेच की सांगाय, काय वाटतंय तुम्हाला?
बाळासाहेब पाटील.
बाळासाहेब पाटील येतील. परिवर्तन होणार नाही?
कसं शक्य आहे का तो?
ते विरोधक म्हणतात 25 वर्ष काही कामं केली नाही, त्यामुळे उठाव आहे लोकांच्यात.
विरोधक नाही कामं केली तरी येणार निवडून बाळासाहेब.
बर.
हो, कारण टरबूजासने गद्दारासने मतं देत नाही ती लोक. गद्दारांच्या विषयी लय चिड आहे, रक्तात नसते गद्दार एखाद्याच्या. सहन करणार नाही मराठी माणूस. शिवरायांचा मावळा गद्दारी सहन करणार नाही. गद्दारांना जो आहे ती का नाही भाजपची उभी, यांना रायगडाचं टकमक टोक दाखवणार. कुठलं टकमक टोक?
त्यामुळे बाळासाहेब पाटीलच येतील इथे निवडून.
हो, 100%.
पण काय यंदा कराड उत्तरचं वातावरण काय म्हणतंय, काय होईल, बाळासाहेब पाटील का मनोज घोरपडे?
आता तसं आम्ही काय सांगू शकतो?
कुणाच जोर दिसतोय?
काय
विद्यमान आमदाराचं काम कसं आहे बाळासाहेब पाटलांचं?
त्यांचं चांगलं आहे काम, तसं काय हे नाही, काम चांगलं आहे त्यांचं.
लोक देतील का पुन्हा त्यांना निवडून?
देणार की.
त्यांना विचारा. भाई, काय वाटतंय, काय होईल कराड उत्तर मध्ये?
कराड उत्तरमध्ये बाळासाहेब येतील.
बाळासाहेब येतील. आता काय लोक म्हणतात इथं परिवर्तन होईल.
त्यांचं परिवर्तन जास्त आहे बाळासाहेबांचं.
बर.
त्यांचं परिवर्तन जास्त असल्या कारणानं बाळासाहेबांचे येतील असा अंदाज दिसतोय. आता पुढं काय ते देव जाणार.
काय यंदा कराड उत्तरमध्ये काय वातावरण?
कराड उत्तरमध्ये काय, पहिलं आहे तसंच आहे.
बदल होणार नाही?
नाही, अद्याप बदल होऊ शकत नाही.
मग आता काही लोक म्हणतायत की 25 वर्ष काय काम केलं नाही, त्यामुळे परिवर्तन होईल.
जे म्हणतील ते असंच काय बोलते, परिवर्तन होणारच नाही आणि होऊ शकत नाही.
का होऊ शकत नाही?
नाहीच होत, कारण कामाचा तसा भरघोस आहे. कामच तसं आहे ते, एक नंबर काम आहे ते, त्यामुळे काही विशेष होत नाही ना.
म्हणजे आमदारांनी कामं केली?
हा, भरपूर भरपूर भरपूर. पाक रानातली बांध रस्ता असू द्या, रस्ता असू द्या, गटर असू द्या, पाण्याची असू द्या, शाळेचं असू द्या, सगळी कामं भरपूर केले आहेत. कुठलं बी असू द्या, भरपूर कामं केले.
विहीर दिल्या, पाण्याची टाकी दिल्या, पाईपलाईन दिल्या, सगळं आमदारांनी दिले. समाज मंदिर आहे, शाळा आहे, त्या सगळं आहे.